आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
माझी बिद्री अशी होती, माझी बिद्री तशी होती. अहो, निवडणूक बिद्रीची नाही आहे हो. अदानीचं पाणी कुठलं ते पारगावचं अदानीचं पाणी ह्या आमदारने विकलं. अरे पाण्याचा थेंब आणि थेंब वाचवण्याचं काम हे आमदारने केलं. अदानी नव्हे, अदानीचा बाप आला तरी या माझ्या मतदारसंघातला स्वाभिमान जागो ठेवल्याशिवाय मी राहणार नाही. आणि प्रत्यक्ष आजपासून 20 तारखेपर्यंत या सगळ्या मतदारसंघातल्या प्रत्येक माणसापर्यंत आपल्या सगळ्यांची भूमिका घेऊन आपण सगळेजण जीवाचं रान करूया आणि ही निवडणूक यशस्वी करूया यासाठी गणपतीकडे प्रार्थना करून गणपतीच्या साक्षीनं नारळ म्हणून आपण सगळेजण या कामाची सुरुवात करणार आहोत. मी आपणा सर्वांना एवढीच विनंती करेन की सातत्यानं कामात असल्यामुळे नवीन काम सांगायची आपल्याला गरज नाही, काहीतरी आरोप प्रत्यारोप करायची गरज नाही, चुकीची दिशाभूल करायची गरज नाही. फक्त आणि फक्त लोकांकडे जाऊया, नमस्कार करूया, आपली भूमिका सांगूया. 2 टर्मला हे केलं, तिसऱ्या टर्मला ते करणार, एवढं मात्र सांगूया. मोदींची गॅरंटी जशी चालते तशी या मतदारसंघात प्रकाश आबिटकरांची सुद्धा गॅरंटी चालते मला सांगतात. कारण मुन्नासाहेब, मला सांगायला खूप अभिमान वाटतोय की या मतदारसंघातल्या प्रत्येक माणसाला आबिटकरनं सांगितलं तर ते निश्चितपणानं होईल एवढं वाटतंय आणि म्हणूनच मी इथं निवडणुकीला उभा राहिलो. कारण तर काल सुद्धा प्रचाराचा शुभारंभ झाला. या प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्तानं आदरणीय के.पी. पाटील साहेबांनी खरं म्हणजे मी काय करतोय हे सांगायला पाहिजे होतं. मी म्हणजे त्यांनी काय करतात, मी काय करणार आहे मतदारसंघासाठी हे सुद्धा सांगायला पाहिजे होतं. 10 वर्षापूर्वी मी काय केले हे सांगितलं पाहिजे होतं. 10 वर्षात या आमदारनं काय नाही केलं हे सांगायला पाहिजे होतं. पुढच्या 5 वर्षात मी आणखीन काय करायला पाहिजे होतं सांगायला पाहिजे होतं. त्यातलं एक शब्द सुद्धा बिचारा बोलत नाही, एक शब्द सुद्धा बोलत नाही. आज माझी आपल्या सर्वांच्या साक्षीने त्यांना प्रचाराच्या सुरुवातीच्या निमित्ताने मी त्यांना विनंती करतो, 10 वर्षात तुम्ही काय केलं ते सांगा आणि मगच मत मागायला या. 10 वर्षात काय केलं तेवढं सांगा आणि मतच मागायला या. 10 वर्षात काहीच केलं नाही आणि माझ्या 10 वर्षात काय केलं त्याचं सुद्धा तुम्ही मूल्यमापन केलं पाहिजे आणि मगच लोकांना विचारायचं, होय कोण काम करतोय त्याला मत देऊया, बिनकामाच्याला मतदान करायची गरज नाही, जो कामाचा आहे त्याला मतदान करावं, अशा पद्धतीची भूमिका घेऊन आपण लोकांसमोर जाऊया. अतिशय चांगल्या पद्धतीने या मतदारसंघाची विकास चालू असताना काल सुद्धा माझी बिद्री अशी होती, माझी बिद्री तशी होती. अहो, निवडणूक बिद्रीची नाही आहे हो.
बिद्रीची निवडणूक असेल तेव्हा आपण बिद्रीचं बोलूया, पण या 3.5 लाख लोकांच्यासाठी आपण सगळेजण काय करतो याच्यासाठी आपण निश्चितपणे ठोस भूमिका घेऊया. मी मनापासून आपणा सर्वांना सांगतो, या मतदारसंघात 2009, 2014, 2019 3 निवडणुका मी लढलो. कधी नाही एवढा प्रचंड अशा पद्धतीचा लोकांचा उत्साह दिसतोय. सर्वसामान्य माणूस आपल्या बरोबर आहे, नेते तिकडे असतील पण जनता मात्र आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीनं या मतदारसंघातल्या विकासासाठी लोक आसुसलेली होती, त्या सगळ्यांसाठी अत्यंत चांगल्या पद्धतीने आपण काम केल्यामुळं या सगळ्या कामाचं मूल्यमापन या निवडणुकीत होणार आहे. पण या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवायच्या, चुकीचा आणि दिशाभूल करण्याचं काम करायचं. अदानीचं पाणी कुठलं ते पाडगावचं अदानीचं पाणी ह्या आमदारने विकलं. अरे पाण्याचा थेंब आणि थेंब वाचवण्याचं काम हे आमदारने केलं. अदानी नव्हे, अदानीचा बाप आला तरी या माझ्या मतदारसंघातला स्वाभिमान जागो ठेवल्याशिवाय राहणार नाही. अशा चिंदी चोरपणा करायची गरज नाही.